Swadisht Menu मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला प्रसादाचा शिरा कसा बनवायचा हे दाखवते. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, 1 वाटी रवा घेतला आहे, त्याच वाटीने 3 वाटी दूध घेतलेलं आहे. प्रमाण बघा व्यवस्थित. 1 वाटी तूप, 1 वाटी साखर, वेलची जायफळ पूड, ड्रायफ्रुट्स, मनुके. आणि आता ही केळी पूर्ण नाही घ्यायची आपल्याला, आपण अर्धीच घेणार आहोत. चला मग आपण प्रसाद करायला घेऊ. हे बघा, आपण तूप टाकतोय. हे साजूक तूप आहे गाईचं. गॅस आता स्लो करूया. रवा टाका. रवा भाजताना गॅस स्लो ठेवायचा. रवा चांगला भाजला गेला पाहिजे. प्रसादाचा शिरा म्हटल्यावर थोडं तूप जास्तच घ्यायला लागतं. 5 मिनिटं छानपैकी रवा भाजून झालाय. आता हे दूध टाकताना दूध थंड नाही टाकायचं, दूध गरम केलेलं आहे. हे बघा, आपण दूध टाकतोय. सावकाश टाका, दूधही गरम आहे, रवा गरम आहे. साखर टाकूया. ड्रायफ्रुट्स, मनुके, वेलची जायफळ पूड, प्रसादाचा शिरा करताना कसा करतात, 1.25 किलो, 1.25 पाव शेर, आपण तसं नाही करत आहे, आपण आता घरगुती बनवतोय म्हणून आपण 1 वाटी रव्याचा करतोय. हे बघा, आपण अर्धी केळी घेतोय, आपला शिरा कमी आहे म्हणून चकत्या करायच्या आहे. बघा, अर्ध्या केळीच्या पूर्ण चकत्या करू. आता साईडने तूप सुटतंय बघा. अजून 5 मिनिटं आपण याला झाकून ठेवणार आहोत पूर्ण शिजेपर्यंत. रवा चांगला शिजला पाहिजे. मस्त वास येतोय. आता आपण 5 मिनिटं झाकून ठेवू. गॅस बंद करा. हे बघा, आपले 5 मिनिटं झालेली आहेत. रंग पण छान ब्राऊन आलेला आहे, लसलशीत झाला हे बा साईडला छान सुगंध येतो आहे. आता आपण प्लेटमध्ये काढूया. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि प्रसादाचा शिरा कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.